महाडमध्ये नामदार गोगावले यांचा करिश्मा कायम असल्याचं पुन्हा एकदा पाहायला मिळालंय. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विकास कामाचा झंझावत पाहून उद्धव बाळासाहेब ठाकरे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातील असंख्य कार्यकर्ते व पदाधिकारी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करत आहेत. माजी सरपंच तथा उपसरपंच व सवाने ग्रामपंचायतीचे किंगमेकर अनिल उतेकर यांच्या मार्गदर्शनाखाली संदेश बोबडे यांनी पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी नामदार गोगावले यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य संजय कचरे, माजी सरपंच अनिल उतेकर, सरपंच यशवंत पवार, उपसरपंच समीर खेडेकर, बिरवाडी उपशहर प्रमुख संदीप मामा कदम, शेखर राखाडे, ढालकाठी शाखा प्रमुख विजय मालुसरे, विशाल भालेकर, अमोल तटकरे, प्रशांत खेतल, सुनील पंधेरे, लक्ष्मण दिवेकर, अनिल कदम, सुधीर गोपाळ, सुधाकर भालेकर, जगदीश भालेकर, मंगेश वाडांगळे यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते या पक्षप्रवेशावेळी उपस्थित होते. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.